हेच होणार होतं आणि हेच झालं. वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबत आता काळी काडीमोड घेतल्यासारखं आहे. आंबेडकरांनी आज पत्रपरिषद घेऊन आपण नवीन नव्या आघाडीचा शोध घेत आहोत असं सांगितलं. ही नवी आघाडी मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत प्रामुख्याने असेल. आंबेडकरांनी आज आपले सात उमेदवारी जाहीर केले. नागपुरात काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना पाठिंबाही जाहीर करून टाकला. म्हणजे आंबेडकर भाजपला विरोध या भूमिकेवर वंचित बहुजन आघाडी आणि नंतर उद्धव ठाकरे आणि नंतर महाविकास आघाडी असा प्रवास करत आले. सुरुवातीला त्यांची युती जी उद्धव ठाकरेंसोबत झाली, म्हणजे एक वर्ष सव्वा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. उद्धव ठाकरे आणि आंबेडकर युती, पण वर्षभर काही झालं नाही, कागदावरच राहिली ती. पुढे काँग्रेस आधीपासून धास्तावलेली होतीच, कारण गेल्या निवडणुकीत वंचितने मतं खाल्ली आणि त्याचा फटका काँग्रेसला बसला. आठ एक जागा काँग्रेसच्या गेल्या लोकसभेच्या. त्यामुळे आता उद्धव ठाकरेसोबत आलेच आहेत आंबेडकर, तर आपल्याकडे घेऊया या हिशोबाने आंबेडकरांना महाविकास आघाडीसोबत घेण्याचा प्रयत्न सुरू झाले. पण आंबेडकर आंबेडकरांना घेणं सांभाळणं हे सोपं काम नाही, याचा पुन्हा एकदा अनुभव आला काँग्रेसवाल्यांना. आंबेडकरांच्या नवनव्या अटी, ते परेशान झाले काँग्रेसवाले. तर शेवटची शेव शेवटचं म्हणजे जागांची ऑफर, म्हणजे आता शेवटपर्यंत म्हणजे दोन एक दोन तीन महिने चालली चर्चेचा घोळ. आघाडीत यायचं का, मग किती जागा द्याल, मग तुमचं प्रपोजल द्या, कॉमन प्रोग्राम द्या वगैरे वगैरे वगैरे, भाजपात जाणार नाही लिहून द्या वगैरे, पुष्कळ आंबेडकरांच्या अटी. शेवटी वंचितला अखेरच्या टप्प्यात म्हणजे काल कालची गोष्ट आहे, पाच जागा देण्याची महाविकास आघाडीने तयार दाखव दाखवली होती. आता मला सांगा, चाळीस आमदार घेऊन महायुतीमध्ये आलेल्या अजितदादांना आता भाजप किती जागा देते? पाच किंवा सहा जास्तीत. आणि ज्यांचा एकही आमदार नाही त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या पार्टीला इथे पाच पाच जागा देण्याची तयारी दाखवत आहेत महाविकास आघाडीवाले. हा सौदा म्हणजे हा सौदा आघाडी म्हणा, हां एकदम हंड्रेड पर्सेंट फायद्यात होता. मग प्रश्न आहे की आंबेडकरांनी का झुगारला हा ही आघाडी, महाविकास आघाडी? म्हणजे आता प्रॉब्लेम असा आहे की आता आंबेडकर म्हणतायत की मग जरांगे पाटलांसोबत बसूया आपण, वंचितांची मतं आणि मराठ्यांची मतं मिळून एक नवीन आघाडी. परंतु प्रॉब्लेम असा आहे की जरांगे पाटलांनी प्रॉब्लेम येणार आहे, कारण जरांगे पाटलांनी आधीच जाहीर केला आहे की राजकारण हा माझा प्रांत नाही, मी निवडणूक लढणार नाही, मराठ्यांनी कोणत्या रा राजकीय कार्यक्रमाला जाऊ नये, राजकीय सभा करू नये, हे आधी आधीचे ऑर्डर्स आहेत जरांगे पाटलाचे आणि पूर्ण समा मराठा समाजाचे ऑर्डर आहेत त्या. त्यामुळे आता जर जरांगे पाटील राजकीय मैदानात उतरले तर सर्व ते ते आरक्षण बाजूला राहील, पण हे जरांगे उद्ध्वस्त होतील. आणि जरांगेंना याची कल्पना आहे, त्यामुळे त्यांनी आंबेडकरांना कसं सो आता आज बसवलं सोबत आणि तीस तारखेपर्यंत सांगतो वगैरे वगैरे बोलले, पण ते काहीच काही होणार नाही ते, कारण झालं तर ते पूर्ण मराठा आंदोलनाचा प्रॉब्लेम होऊन जाईल. कारण कुठल्याही आंदोलनात राजकारण घुसलं की ते आंदोलन फसते. आता पण मराठा आंदोलन टिकलं, वाढलं, आजही पॉवरफुल आहे, कारण त्यात राजकारण नाही, त्यात फक्त मराठ्यांचा अस्मिता आहे, मराठ्यांची मागणी आहे. त्यामुळे आज जरांगेची लिडरशिप इतकी उंच उंचावर जाऊन पोहोचली आहे. त्यामुळे आता हे आंबेडकर जरांगे पाटलाचा हात हातात घेतो म्हणतायत, पण ते काय अवघड आहे. दुसरं म्हणजे आता ते आता महाविकास आघाडीचं ते अवघड आहे, कारण आज पहिल्या टप्प्याचा आता उद्या आज शेवटचा अर्ज दिवस होता अर्ज भरण्याचा. पहिले दोन टप्पे इकडचे आहेत विदर्भातले, त्यामुळे टेन्शन नाही तिकडे महाविकास आघाडी. जेव्हा तिकडचे सांगली पश्चिम महाराष्ट्राचे पट्टे सुरू होतील, मुंबईचे पट्टे सुरू होतील, तेव्हा यांना महाआघाडीला आणि उद्धव ठाकरेंना आणि टेन्शन येईल, शुगर लो होईल, शुगर वाढेल, बी पी वाढेल, ते तेव्हा शेवटच्या टप्प्यामध्ये, कारण मुंबईत शेवटच्या टप्प्यात मतदान आहे आणि यांचा जीव उद्धव ठाकरे मुंबईत आहे. शर शरद पवार, अजितदादा यांचा जीव तिकडे बारामती, सांगली, पश्चिम महाराष्ट्रात आहे. यांना विदर्भाशी काही घेणं नाही, त्यामुळे तिकडे सर्व आरामात सुरू आहे. त्यामुळे आता आता महाविकास आघाडीचे दरवाजे बंद झाले आहेत. आता ते दरवाजे उघडणं म्हणजे काय, आता वेळेवर तुम्ही दरवाजे उघडाल ते लोक लोकांनी ऐकले पाहिजे मतदारांनी. तुम्ही वेळेवर दरवाजे उघडाल म्हणाल यांना आतमध्ये घ्या, कसं काय घेतील लोक? मतदार शेवटी हुशार आहे, शहाणा झाला आहे तो, तो असं सहजासहजी करणार नाही. त्यामुळे जरा त्यामुळे आता प्रकाश आंबेडकर बाबासाहेबांचे नातू, इतका विद्वान नेता, पण यावेळेला चुकीचे चुकीच्या गोट्या खेळलेत का प्रकाश आंबेडकर? कारण काँग्रेसवाल्यांना म्हणजे ढकलणं, युती न करणं, बोलणं न बोलणं, शेवटपर्यंत बोलून झुलवत ठेवणं हा आंबेडकरांचा म्हणजे हे आज प्रथमच झालेलं आहे असं नाही, याच्या आधी हेच झालं. त्यामुळेच काँग्रेसवाले म्हणत होते काय को माथापच्ची कर रहे तुम यार. पण एक यावेळेला आशा होती, कारण यावेळेला उद्धव ठाकरे मध्ये होते, सोबत होते, त्यामुळे जमून जाईल. आणि खरंच महाविकास आघाडी आणि वंचित आघाडी हे जर एकत्र राहिले असते, आले असते तर या निवडणुकीत चमत्कार झाला असता. चमत्कार म्हणजे मोठा चमत्कार झाला असता आणि काही वेगळेच निकाल तुम्हाला पाहायला मिळाले असते, ऐकायला मिळाले असते आणि त्याचं विश्लेषणही काही वेगळं झालं असतं. महाराष्ट्राचे राजकारण एका वेगळ्या वळणावर गेलं असतं. पण तशी कोणाची इच्छा आहे? तेव्हा आता लोक बोलायला मोकळे झाले की प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित आघाडी कोणाची टीम आहे? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.